स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. तर आज आपण बनवतोय पौष्टिक असे डाळ वडे आणि सोबतच चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. हे डाळ वडे अगदी कमी वेळात बनून तयार होतात, त्यामुळे मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणा डाळ चार ते पाच तासांसाठी भिजवून घेतलेली आहे. आता ही चणा डाळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, जाडसर असं वाटायचं आहे आणि वाटताना आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे अजिबात. तर पाणी न वापरता ही मिक्सरला वाटून घ्यायची. तर हे वडे सकाळी बनवायचे असतील तुम्हाला तर आदल्या दिवशी रात्री डाळ भिजत घालू शकता. तर आता ही डाळ मी सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि हे पाणी न टाकता थोडं जाडसर असं वाटून घेणार आहे. बघू शकता, हे असं जाडसर असं ठेवायचं आपल्याला. आता ही डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेते. डाळ वाटताना जर पाण्याचा वापर केला तर मग जेव्हा आपण वडे बनवतो तेव्हा वड्यांना व्यवस्थित आकार देता येत नाही, त्यासाठी आपल्याला पाणी न वापरताच वाटून घ्यायचं आहे. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि आलं लसूण, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे चिरून, ते सर्व आपल्याला आता यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचे. इथे तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. तर आता हे पीठ रेडी आहे, ते साईडला ठेवून देते आणि आपल्याला चटणीसाठी तयारी करायची आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे चिरून आणि दोन टोमॅटो, तर ते आता परतून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरती. टोमॅटो आणि कांदा पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर त्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर सॉफ्ट व्हायला मदत होईल. त्यामध्येच लाल मिरची पावडर, थोडीशी हळद हे सुद्धा टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे मसाले आहेत ते जळणार नाहीत. तर आता हे व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं.
आणि हे पूर्ण शिजलं की मग गॅस बंद करायचा, थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरती आपल्याला हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि वरून मोहरी, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या यांचा तडका बनवून वरून टाकून घ्यायचं आहे आपल्याला. यामुळे चटणी खूप छान लागते. तर चटणीसुद्धा तयार आहे आपली. आता वडे बनवायला घेऊ. तर साईडला मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता वडे बनवून घेऊ. असा टिक्कीचा आकार देऊन घ्यायचा, एक छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आणि तर वडा तयार आहे. तेलसुद्धा तापलेलं आहे. तर आता मी वडे तळून घेते. तर हे वडे आपल्याला मध्यम गॅसवरती तळायचे आहेत. खूप जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर करपण्याची शक्यता असते आणि आतमधून कच्चे राहतात. त्यामुळे मध्यम आचेवरतीच आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी, आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा. तर बघू शकता वड्यांचा कलरसुद्धा चेंज होत आहे आणि हे असे दोन्ही साईडनी खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर आता हे झालेले आहेत. हे वडे मी काढून घेते एका प्लेटमध्ये. सारख्याच पद्धतीने मी दुसरेसुद्धा वडे बनवून घेतले आणि ते सुद्धा आता तेलामध्ये तळून घेते. अगदी कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात हे डाळ वडे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि चवीलाही खूपच छान लागतात. तर हे सुद्धा वडे मी टाकून घेते कढईमध्ये आणि दोन्ही साईडनी खरपूस असे कलर चेंज होईपर्यंत तळून घेणार आहे. हे सुद्धा वडे झालेले आहेत. तर मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि तयार आहेत आपले डाळ वडे, सोबतच टोमॅटोची चटणी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.